नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, एक भिकारी आहे, तो एका मंदिराच्या पायरीजवळ भीक मागत बसलेला आहे आणि अतिशय दरिद्री अवस्थेमध्ये आहे. त्या वाटेने एक अतिशय श्रीमंत असा माणूस चाललेला असतो आणि त्याच्या नजरेला तो भिकारी पडतो. तो माणूस त्याच्या गाडीमधूनच त्या भिकाऱ्याला बोलवतो आणि त्याची सगळी चौकशी करतो आणि सगळी चौकशी केल्यानंतर तो श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याला एक सोन्याचं नाणं देतो, गोल्ड कॉईन देतो. आता जेव्हा त्या भिकाऱ्याच्या हातात ते सोन्याचं नाणं पडतं ना, तो भिकारी इतका आनंदित होतो, इतका आनंदित होतो, उड्या मारत मारत तो परत आपल्या दिशेला जायला लागतो आणि जाता जाता त्याला ठेच लागते आणि ती ठेच लागल्यामुळे काय होतं, त्याच्या हातातलं ते सोन्याचं नाणं आहे ना, ते बाजूला असलेल्या गटारामध्ये पडतं. आता जसं ते नाणं गटारात पडतं, तो भिकारी अतिशय दुःखी होतो. ते नाणं शोधायला त्या गटाराच्या पाण्यामध्ये उतरतो, नाणं शोधण्याचा खूप प्रयत्न करतो, पण बिचाराला ते काही नाणं सापडत नाही. आता त्याच्या ही सगळी अवस्था तो श्रीमंत माणूस गाडीमधून पाहत असतो आणि त्याला मात्र पुन्हा एकदा त्या भिकाऱ्याची दया येते आणि त्याला वाटतं की आपण त्याचं आयुष्य बदलण्यासाठी म्हणून एक सोन्याचं नाणं त्याला दिलं होतं, पण ते पण त्याच्या नशिबात नव्हतं, ते पण गटारात पडलं, आपण पुन्हा काहीतरी त्याच्यासाठी करूया. आणि म्हणून तो श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याला परत एकदा बोलवतो. तो भिकारी येतो त्याच्याकडे आणि त्याला परत सगळं सांगतो. त्याला सांगतो असं असं झालं. तो श्रीमंत माणूस म्हणतो, घाबरू नको, मी पाहिलंय तुला, तुझ्या हातून ते नाणं गटारात पडलेलं मी बघितलंय. श्रीमंत माणूस त्याच्याकडून परत एक सोन्याचं नाणं काढतो आणि त्या गरीब माणसाला, त्या भिकारी माणसाला तो देतो. आता भिकारी पुन्हा आनंदित होतो. आता मात्र तो उड्या मारत जात नाहीये, त्याला भीती आहे त्याच्या हातातलं हे दुसरं नाणं पण पडेल की काय. पण तो निघतो ना त्या श्रीमंत माणसाकडून, तो पुन्हा त्या गटाराच्या दिशेने जातो. ते दुसरं जे सोन्याचं नाणं आहे ते दुसरं सोन्याचं नाणं खिशामध्ये ठेवतो आणि पुन्हा पहिलं नाणं जिथे पडलेलं आहे, ज्या ठिकाणी पडलेलं आहे त्याच गटारामध्ये परत उतरतो ते पहिलं नाणं शोधण्यासाठी. आता पुन्हा हे सगळं तो श्रीमंत माणूस पाहत असतो. त्या श्रीमंत माणसाला वाटतं याला कदाचित दोन नाणी गरजेची असतील, पाहिजे असतील, आणि म्हणून ते दुसरं जे पहिलं पडलेलं नाणं आहे ते शोधण्याचा हा प्रयत्न करतोय.
तो श्रीमंत माणूस पुन्हा त्या भिकारी माणसाला बोलवतो, त्या गरीब माणसाला बोलवतो आणि त्याला सांगतो की तुला मी अजून एक नाणं देतो. तो त्याच्या हातामध्ये दुसरं तिसरं सोन्याचं नाणं ठेवतो. आता या गरीब माणसाकडे दोन सोन्याची नाणी आहेत. तो ती दोन्ही सोन्याची नाणी खिशामध्ये त्याने ठेवलेली आहेत आणि पुन्हा तो त्याच गटाराच्या दिशेने जातोय जिथे त्याच्या हातातून पहिलं नाणं पडलेलं आहे. पुन्हा तो त्या गटारात उतरतोय आणि पुन्हा तेच पहिलं नाणं शोधायला लागतोय. मित्रांनो, आपली देखील अवस्था ही अशीच आहे. आपल्याला जे दिलंय, जे मिळालंय, आपल्याला त्याची किंमत नाहीये. आपल्याकडून जे गेलंय आपण त्या विचारामध्ये आहोत, आपण त्या टेन्शनमध्ये, त्या दुःखामध्ये आहोत. पण जे आपल्याला मिळालंय त्याचा आनंद पण आपल्याला घेता येत नाही त्या दुःखामुळे. जे आपल्याकडे आहे त्याचा आनंद घ्यायच्या ऐवजी जे आपल्याकडे नाही त्या दुःखामध्ये रमायला आपल्याला आवडतंय. आणि हेच आहे आपल्या दुःखाचं मूळ कारण. जे आहे त्याचा आनंद जर घेतला, ते जर आपण आयुष्य आनंदाने जगायला सुरुवात केली तर हे दुःख नावाचा जो प्रकार आहे तो कधीच आपल्या आयुष्यामध्ये येणार नाही. मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच एका नवीन गोष्टीसह, एका नवीन विचारासह पुढच्या गुरुवारी तुमच्या समोर पुन्हा येणार आहे. धन्यवाद.